Nashik शिक्षक मतदारसंघ निवडणुकीत मतदानाच्या प्रक्रियेला सुरुवात झाली असून सकाळपासून मतदान केंद्रावर गर्दी दिसून येत आहे. निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर प्रवीण गेडाम स्वतः मतदान केंद्रावर लक्ष ठेवून आहे. मतदान केंद्रावर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन पूर्णपणे लक्ष देऊन आहे. त्यासोबतच बोगस मतदानावर मायक्रो ऑब्झर्व्हरवरून लक्ष ठेवण्यात येत आहे आणि ज्या ठिकाणी पैसे वाटल्याचा प्रकार घडला त्या ठिकाणी तात्काळ कारवाई केली आहे.
Nashik Nashik विभाग शिक्षक मतदारसंघामध्ये पाचही जिल्ह्यांमध्ये नव्वद मतदान केंद्रावर सकाळी सुरळीतपणे मतदान सुरू झालेलं आहे. मतदानाचा वेग पण चांगला आहे आणि सध्यापर्यंत कुठलीही अशी तक्रार नाही आहे की ज्याच्यामुळे मतदानामध्ये कुठेही व्यत्यय आलेला आहे. सर्व मतदारांना, शिक्षकांना आवाहन असेल की त्यांनी मोठ्या संख्येने दिवसभरात बाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजवावा.
तर पण मागच्या तीन ते चार दिवसामध्ये पैठण्या, अगदी पैशांची पाकिटं काल मनमाड आणि येवल्यामध्ये सापडलेली आहेत. या
जिथे जिथे ॲक्शनेबल इनपुट आहेत, स्पेसिफिक तक्रार आहे, विशिष्ट तक्रार आहे, त्या त्या ठिकाणी चौकशी करून काही ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत आणि संबंधित माल जप्त झालेला आहे. काही तक्रारी व्हेग स्वरूपाच्या आहेत, त्याच्यातही चौकशीचा प्रयत्न केला आहे. काही त्याच्यामध्ये लीड्स मिळतात. स्पेसिफिक जर विशिष्ट तक्रार असेल, असं व्हेग नसेल तर ती करत राहावी असे मी सर्वांना आवाहन करतो.
बोगस मतदारांच्या तक्रार तुमच्याकडे होती, नावं पण
बोगस मतदारांचा.
बोगस बोगस मतदारांच्या तक्रारी ज्या आल्या त्याच्यापैकी बहुतेक तक्रारी मी सांगितल्याप्रमाणे व्हेग आहेत, म्हणजे अशा पद्धतीच्या आहेत बऱ्याच तक्रारी की ज्याच्यामध्ये कुणाचं नाव लिहिलेलं नाही आहे आणि असा स्टेटमेंट केलेला आहे की शिक्षक नसलेले ॲड केले, तर अशा पद्धतीची तक्रार देखील आम्ही चौकशीला पाठवली आहे.
देण्यात आलेली आहे.
मात्र काही तक्रारी नावानिशी होत्या त्या पण पाठवलेल्या आहेत. मतदार यादीमध्ये नाव होण्याची, ॲड करण्याची जी प्रक्रिया आहे ती अशी आहे की मागच्या सहा वर्षापैकी तीन वर्ष त्यांनी संबंधितांनी शिक्षक म्हणून पूर्ण वेळ काम केलं असेल, मग ते अनुदानित असेल, विनाअनुदानित असेल, पण पूर्ण वेळ शिक्षक पाहिजे. आणि तसं जर सर्टिफिकेट असेल तर आपण त्यांचं नाव ॲड करतो, प्रारूप यादी प्रसिद्ध करतो, त्याच्यावर हरकती मागवतो. मग त्याच्यानंतर सगळी ती प्रक्रिया आहे ती पूर्ण करून जी यादी तयार झाली ती यादी फायनल केलेली होती. त्याला काही दिवस झालेत आता. अजूनही तक्रारी असतील तर आम्ही त्याच्या चौकशी करू, पण ही जर प्रोसेस व्यवस्थित झालेली आम्हाला दिसून आलं तर त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये जर सर्टिफिकेट वगैरे असलं तर ते नाव तिथे असणं योग्य राहील. आणि जर ते सर्टिफिकेट जर उद्या खोटं निघालं असं पण काही लोकांनी स्टेटमेंट केलं तर त्याच्यावरही आम्ही वेगळ्या पद्धतीने कारवाई करू.
व हे सर्टिफिकेट देणं.